Hello friends, welcome back to my channel. तर कसे आहात सगळे? I hope स्वामींच्या कृपेने सगळे छान असताल. तर आज ना मॉर्निंगचं डे आहे, म्हणजे आज Sunday vlog आहे आणि आज मी चहा केला आहे. सकाळी 9:30 वाजले, तुम्ही बघितलं असेल. 9:30 वाजल्यापासून माझा हा डे चालू झालेला आहे आणि घरात आलेत पाहुणे, म्हणजे फक्त एक 5 मिनटाचेच पाहुणे आहेत, त्यांच्यासाठी चहा करते. आमचा चहा मात्र तुम्हाला तर माहितीच असेल की संडे असला आणि सगळ्यांना सुट्ट्या असल्या की काही जणं खूप लेट उठतात. आमच्याही घरात असंच आहे, सगळेच जणं लेट उठतात, त्याच्यामुळे डे पण हा लेटच चालू होतो आमचा. आणि इथे नंतर मग ताक काढायला घेतलेलं होतं. तर हे चिवला आमच्या खूप हाऊस आहे, प्रत्येक कामामध्ये तिला खूप हाऊस आहे काहीही गोष्ट करण्यासाठी.
तर माझं सगळं आवरून झालं.
आणि चालले होते मी जरा बाहेर एका योजनेच्या कामासाठी, ते तुम्हाला माहितीच असेल, लाडकी बहीण योजना आलेली आहे. तर त्या बाबतीत तुम्हाला काय डिटेल हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी जरूर सांगेल. आणि नाश्त्यासाठी घेतलं होतं हे उडदाचं पीठ, मी काल रात्रीच भिजत ठेवलं होतं. बघा केवढं फुगलं आहे. उडीद वडे करण्याचा बेत होता आज नाश्त्यासाठी.
मेदूवडा सांबरचा बेत केलेला आहे आणि आज मेदूवडा सांबर ठेवलेले आहे. मी सांबर केलेले आहे, थांब गं चिऊ. हे सांबर केलेले, मेदूवडा चाललाय. आणि ही आमची चिऊ बघा, तिला आता मोबाईल हवाय खेळायला. हे बघ, पहिलं तिच्या पप्पांना देते, बाकी दोघांना तिघांना दिलेलं आहे. संडे स्पेशल आहे ना आज, त्याच्यामुळे मग संडेला सगळेच उशिरा उठले ना का मग सगळंच उशिरा होतं. तुमच्याही घरी असंच असेल केव्हा तरी, तर असंच असणार आहे, सगळ्यांच्याच घरी असं असतं.
तर सांबर आणि आपली खोबऱ्याची चटणी आणि 4-4 मेदूवडे मी असे तयार करून दिले सगळ्यांना, 4-4 वडे दिलेत. म्हणजे ते गरम गरम असेल तरच क्रिस्पी आणि छान मऊ लागतं, मऊ तर लागतातच आतून, पण क्रिस्पी होतात माझे वडे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर सांगा, मी तुम्हाला शेअर करेल. आणि इथे मग चिवला आम्हाला म्हणजे सगळं आवरून झाल्यावर मग दुपारची वेळ होती आणि मग तेव्हा तिला ते तिचं जे टेंट हाऊस आहे ना, जे फेरी हाऊस म्हणतो आपण, तर ते हवं होतं तिला, तिच्या आत्तूने घेतलेलं. तर ते कपाटावर होतं आणि त्याच्यावर जरा धूळ चढली होती, त्याच्यामुळे ते ती काढच म्हणाली होती. तर मग ते आता काय करणार, मुलांचा हट्ट म्हणून मी काढलंच ते आणि म्हणाले की मीच ते साफ करणार आहे, कारण तिला ते साफ करण्याची खूप आवड आहे. आणि तिचं जे हाऊस आहे ते तिचं स्वतःचं हाऊस आहे, म्हणून आपण कसं लेडीज स्वतःचं घर कसं टापटीप नीटनेटकं ठेवतो, त्याशिवाय आपल्याला करमत नाही. तसंच लहान मुलींचंही तसंच असतं, म्हणजे मुलींना सांगावं लागतच नाही की हे स्वच्छ करायचं आहे, ते घाण आहे किंवा ते असं कर, ते तसं कर. त्यांना आपोआपच ते जन्मजातच त्यांना ती बुद्धी देवाने दिलेली असते. आणि नंतर मग मी तिला मदत करू लागले.
तर ती म्हणाली मम्मी तू लावू लाग मला. तर काय झालं माहिती आहे का, कारण ते जे टेंट आहे ना एक खूप वेळा तिने यूज केलं होतं, त्याच्यामुळे काठ्या जे आहेत ना ते कडेला खूप हे झाल्या होत्या, म्हणजे त्याचे टोकं जे आहेत ना ती तुटली होती. तर मध्ये मग मी चिकटपट्टीने तिला एक असं चिटकून दिलं होतं आणि मगच ते लागलं, नाही तर ते लागतच नव्हतं. तर बघा मध्ये ती कशी <laughs> ती म्हणते की नाही मलाच ते लावायचे, ती मला हातसुद्धा लावून देत नव्हती. आता लास्ट बारी होती फक्त लावायची. तर बघा आता हा पण येऊन बसला इथं चैतन्य, त्याच्यामुळे त्याचे पप्पा पण त्याला ओरडायला लागले की तू मध्ये मध्ये नको येऊ, ते काम करतायत. तर ते सारखं तुटत पण होतं, त्याच्यामुळे इकडचं लावलं का तिकडे निघायचं आणि तिकडचं लावलं का इकडे निघायचं. <laughs> ॲक्च्युली ते खूप जुनं हाऊस होतं, त्यामुळे ते कसं तरी मॅनेज करून दिलं तिला. पण तिचा आनंद खूप छान होता, दिसण्यासारखा होता. तिला अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद मिळतो आणि आपल्यालाही एक आपण आई म्हणून लहान मुलांचा आनंद पाहायला आपल्याला खूप आवडतो. तर त्या हाऊसमध्ये ती दुपारी पण झोपली होती, तिला मी झोपी घातलं होतं, आणि वरून ते मग तिचं ते फेरी हाऊस ठेवलं, कारण त्या हाऊसमध्ये दोघेजणं मावतच नव्हतो, त्याच्यामुळे मग ती छान झोप झाली तिची त्या हाऊसमध्ये.
तिला मी झोपी घातली.
आणि नंतर मग मला फरशी पुसायचीच होती, म्हणलं चहा करावा. आणि सगळ्यांना मग 5 वाजले होते, मी 5 5:30 झाले होते, मग मी चहा घेतला, चहाबरोबर 2 बिस्किटं खाल्ली, जरा थोडं लिटिल भूक लागली होती, जशी लहान मुलांना लागते तशी आपल्यालाही लिटिल भूक लागते. आणि मग नंतर मग मी चहा बिस्किट खाऊन घेतलं आणि नंतर मग फरशी पुसायला घेतली. तर पहिला हॉल घेते पुसून, मी हॉल सगळा क्लीन करून घेतला आणि ते खाली जो पसारा असतो तो उचलून वगैरे ठेवला. ती उठलीच होती, सोफ्यावरती झोपली होती, तिचे पप्पा पण झोपले होते, तर ती जरा पडली होती आणि फरशी तर ती मध्ये मध्ये पुसून देतच नाही, पण आज तिला मी ओरडले आणि म्हणलं की बाजूला हो, नाहीतर तिला फरशी आणि फरशी पुसायला पण तिला खूप आवडतं, ती माझ्या हातून मॉप घेते फरशी पुसण्यासाठी. आणि नंतर मग हे कोपरा वगैरे सगळा पुसून घेतला. आणि आपल्याला क्लिनिंग म्हणजे हे आवडतंच, मला तर आवडतंच क्लिनिंग वगैरे, पण हॉल खूप मोठा आहे त्याच्यामुळे मी रोजची फरशी पुसत नाही, पण आता ब्लॉग चालू केला आहे त्याच्यामुळे मी आता रोज फरशी पुसणार आहे. आणि त्याच्यामुळे कसं आपलं घर आणि मन पण प्रसन्न राहतं. आणि तिन्ही सांजेला मी फरशी पुसते केव्हा केव्हा, नाहीतर दुपारी पुसायचं म्हटलं का घरात सगळा पसारा असतो आणि मुलांचं खेळण्या त्याच्यामध्ये फरशी पुसणं होत नाही, म्हणून मी 5-6च्या टायमिंगला फरशी पुसून घेते. आणि शेवटी रात्री मग मी स्वयंपाकाला लागले तेव्हा तिचे पप्पा तिचे अभ्यास घेत होते आणि घेतात ते केव्हा केव्हा अभ्यास, कधी कधी माझ्याकडून करून घेते, कधी कधी त्यांच्याकडून करून घेते. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा.
तर व्हिडिओला लाईक.
आणि भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये एक नवीन छानसा ब्लॉग घेऊन. तर चला तोपर्यंत टेक केअर अँड बाय.